जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर आपण आलो आहोत कोल्हापुरातील छत्रपती सा- ताराराणी चौक या चौकात आलेलो आहे. तर व्हिनस कॉर्नर ते ताराराणी चौक या रोडला एवढे खड्डे आहेत की बोलायचं काही काम नाही. तरी आज सकाळी एक मेडिकल कॉलेज या खड्ड्यात पडली. तरी आता किती अपघात झाले ही महानगरपालिका जागी होणार आहे. तर आपल्याला एक विनंती आहे की व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महानगरपालिका जागी होईल व प्रशासनाला अ, जाग जागत केलं जाईल या व्हिडिओ मार्फत. तरी लवकरात लवकर हे खड्डे बुजण्यात यावे. तरी आपण या प्रशासनाला जागी करण्यासाठी आपण या खड्ड्याचा एक होम हवन घालणार आहोत आणि शांती करून या महानगरपालिकेला आपण जागा करणार आहोत.
ठीक आहे.
या प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर हे खड्डे बुजण्यात यावे. या प्रशासनाला जागा करण्याचा व्हिडिओ शेअर करा लवकर. तरी प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर हे खड्डे बुजण्यात यावे, कारण इथं अपघात जास्त प्रमाणात होतात. छत्रपती तारुणीचा इथं अ, पुतळा आहे, त्या ठिकाणी असे खड्डे पडलेले आहेत. जय श्रीराम.